आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. बारावीत घवघवीत यश संपादित करीत मनपाच्या महाविद्यालयाचं नाव लौकिक करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आज मनपा मुख्यालयातील आयुक्त सभाकक्षात आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना मिळालेल्या यशाबद्दल त्यांचं अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. चंद्रपूर मनपातर्फे नुकतंच 12वी पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी शिका आणि कमवा योजना राबविण्यात येणार असून या अंतर्गत इग्नू यांच्या दूरस्थ पदवी अभ्यासक्रमासाठी शिक्षण घेणाऱ्या शहरी भागातील निवडक गुणवंत आणि होतकरू विद्यार्थ्यांना 3 वर्षासाठी डिजिटल आणि AI सुलभक म्हणून काम करण्याची संधी मिळणार आहे. याकरिता tinyurl.com/CMCYBBA2025 ही लिंक मनपातर्फे उपलब्ध करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचा निर्णय घेतला असून लोकशाही व्यवस्थेला बळकट करणारा हा निर्णय आहे, अशी प्रतिक्रिया नागपूर तसंच अमरावतीचे पालकमंत्री आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. यामुळे आता महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. भारताच्या जी.डी.पीमध्ये चालू वर्षात वाढ होऊन तो 4187 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचण्याची शक्यता असल्याचं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या अहवालात म्हटलं आहे. भारतीय अर्थव्यवस्था जपानला मागे टाकून जगात चौथ्या क्रमांकावर पोहोचण्याची शक्यता यात वर्तवली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या औचित्य साधून त्यांच्या जीवनचरित्रावर आधारित मराठीसह बहुभाषिक व्यावसायिक चित्रपट निर्मिती करण्यास मंत्रिपरिषदेच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. IPL क्रिकेटमध्ये आज सायंकाळी 7:30 वाजता वानखेडे मैदानावर मुंबई इंडियन्स आणि गुजरात टायटन्स यांच्यात सामना सुरू झाला असून गुजरात टायटन्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. थोड्या वेळापूर्वी मुंबई इंडियन्स संघाच्या 12 षटकात 4 गडी बाद 103 धावा झाल्या होत्या. प्रादेशिक हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानुसार विदर्भातील जिल्ह्यांकरिता आगामी 10 तारखेपर्यंत सावधानतेचा येलो अलर्ट जारी करण्यात आला असून आज विदर्भात सर्वात कमाल तापमान अकोला इथं 40.3 तर नागपूर इथं 39 अंश सेल्सिअस नोंदवण्याचं तापमानाची नोंद झाली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.